संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड, सासवड. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या पंचाहत्तराव्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील पाच जिल्हे आणि सत्तावन्न तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहराचा मानाचा पहिला श्री कसबा गणपतीतर्फे विद्यार्थी दत्तक योजना दरवर्षी राबवण्यात येते. यंदाही श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजना दोन हजार चोवीस राबवण्यात आली असून बहात्तर गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेण्यात आले. श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजना दोन हजार चोवीस कार्यक्रम नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी संपन्न झाला. या कार्यक्रमात श्री कसबा गणपती विद्यार्थी दत्तक योजनेतून बहात्तर गरजू विद्यार्थ्यांना फी आणि स्टेशनरीचं वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर निवेदिता एकबोटे, उपकार्यवाहक पी एस सोसायटी पुणे उपस्थित होत्या. या योजनेअंतर्गत उत्तम उपक्रम राबवत आणि गरजू विद्यार्थ्यांना वर्षानुवर्षे योग्य ती मदत करत आहात असं सांगत डॉक्टर निवेदिता मॅडमनी देखील मदतीचा हात पुढे केलाय. मानाचा पहिला श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे यांनी पालकांना मार्गदर्शन केलंय. तसंच उपाध्यक्ष सूरज गाडवे, निलेश वकील, अनिल पानसे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला. बहात्तर विद्यार्थ्यांना फी आणि स्टेशनरी वाटप केलं असून नंदादीप हायस्कूल पर्वती पायथा, विमलाबाई गरवारे, रमणबाग मॉडर्न मराठी मीडियम, अहिल्यादेवी प्रशाला, महर्षी कर्वे प्रशाला युनिव्हर्सिटी शाखा, आपटे प्रशाला, दामले प्रशाला, रेणुका स्वरूप अशा दहा शाळा सहभागी झाल्या होत्या. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.